कुंभोज तालुका हातकणंगले येथे होळी व धुलिवंदन सण मोठ्या उत्साहात हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे साजरा करण्यात आला. काल सायंकाळी हिंदू महिलांनी एकत्र येऊन आपापल्या अंगणामध्ये होळी पेटवून त्यामध्ये सर्व रोगराई नष्ट होऊ दे, इडापिडा टळो अशी मागणी केली. यावेळी परिसरात लहान मुलांनी शेणी गोळा करून सायंकाळी अनेक ठिकाणी होळी पेटवली व त्याभोवती बोंब मारून आपल्यावरील सर्व संकट जळून जाऊ दे अशी मागणी केली. त्यानंतर आज सकाळपासून धुलिवंदनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ग्रामीण भागात ठिकठिकाणी लहान व युवक मंडळांनी आपापल्या पद्धतीने धुलिवंदन साजरे केले. यामध्ये अनेक ठिकाणी रस्ते अडवणूक, सोंग व तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून धुलिवंदन साजरं करण्यात आलं. आज गावातील सर्वत्र धुलिवंदनाच्या निमित्ताने अनेक ठिकाणी मटण मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी मटण खरेदीसाठी गर्दी केल्याचे चित्र दिसत होते. काल पोळी व आज नळी अशा आशयाची बोंब सकाळपासूनच परिसरात घुमत होती. Speed news twenty फोरसाठी विनोद शिंगे.